नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय मराठी याच्यामधील आपण शब्दसमूहाबद्दल शब्द याच्यामधील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, पुढील प्रत्येक शब्दसमूहाबद्दल योग्य असणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. पहिला प्रश्न आहे, शत्रूकडील बातम्या आणणारा. मग शत्रूकडील बातम्या आणणारा त्याला आपण काय म्हणतो? हेर म्हणतो. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, शिकारीसाठी उंच बांधलेला माळा त्याला आपण काय म्हणतो? मचान. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा त्याला आपण काय म्हणतो? तिठा. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, घरदार नष्ट झाले आहे असा ज्याला आपण म्हणतो निर्वासित. पर्याय क्रमांक 1 निर्वासित. तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला भूखंड ज्याला आपण काय म्हणतो? द्वीपकल्प. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा ज्याला आपण कर्तव्य परागमुख म्हणतो. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 25 वर्षांनी साजरा केलेला महोत्सव ज्याला आपण काय म्हणतो? रौप्य महोत्सव म्हणतो. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मोफत अन्न मिळण्याचे ठिकाण ज्याला आपण काय म्हणतो? सदावर्त. पर्याय क्रमांक 2. नववा प्रश्न बघूया, पक्ष्यांच्या नजरेतून दिसणारे मनोहरी दृश्य ज्याला आपण म्हणतो विहंगम. पर्याय क्रमांक 1. दगडाचे काम करणारा पाथरवट. पुढचा प्रश्न आहे, दोन नद्या एकत्र मिळण्याची जागा ज्याला आपण काय म्हणतो? संगम म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, उपकाराखाली दबलेला म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो? मिंधा. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रत्येक शब्दासाठी योग्य अर्थ असलेल्या शब्दसमूहाच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. पहिला आहे नियतकालिक. मग नियतकालिक म्हणजे काय? ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे. बघा, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण बघा, एका वर्षाने प्रसिद्ध होणारे वार्षिक, प्रत्येक दिवशी प्रसिद्ध होणारे दैनिक आणि प्रत्येक महिन्याने प्रसिद्ध होणारे मासिक. म्हणून मग नियतकालिक म्हणजे काय? ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे म्हणजेच नियतकालिक. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरं आहे संचारबंदी. मग संचारबंदी म्हणजे काय? मोकळेपणाने फिरण्यास मनाई ज्याला आपण काय म्हणतो? संचारबंदी. पर्याय क्रमांक 3.
तिसरा शब्द दिलेला आहे मदारी. मदारी म्हणजेच काय? माकडाचा खेळ करणारा कोण असतो? मदारी असतो. म्हणून आपलं इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे चौथा आहे अनुज. अनुज म्हणजे काय? मागून जन्मलेला. पर्याय क्रमांक 1. तगाई. तगाई म्हणजेच काय? शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज, ज्याला आपण काय म्हणतो? तगाई. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल पर्यायातील कोणता शब्द योग्य नाही? त्याच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. हरणासारखे डोळे असणारी, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो? मीनाक्षी. मग आपल्या इथं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक 2 मीनाक्षी. दुसरा प्रश्न, मालाचा साठा करून ठेवण्याची जागा, ज्याला आपण काय म्हणतो? भटारखाना. पर्याय क्रमांक 4. मन आकर्षित करणारा, मन आकर्षित करणारा मनकवडा, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. लोकांचे नेतृत्व करणारा, मग ज्याला आपण काय म्हणतो? अनुयायी. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, जुन्या मतांना चिकटून राहणारा, ज्याला आपण पुरोगामी म्हणतो, पुरोगामी विचारांचे. सहावा प्रश्न बघा, देवापुढे सतत तेवत राहणारा दिवा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द पर्यायातून अक्षरसमूहाने तयार होईल. कोणत्या अक्षरसमूहाने तयार होईल? आता बघा, देवापुढे सतत तेवत राहणारा दिवा, ज्याला आपण काय म्हणतो? नंदादीप म्हणतो. मग बघा इथे नंदादीप, मग काय आहे ते? नंदादीप. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीच्या अर्थाचा पर्याय निवडून त्याच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. मग बघा, झाडाच्या सालीपासून बनवलेली वस्त्रे, त्याला वल्कले म्हणतात, हे बरोबर आहे. आपल्याला चुकीचं शोधायचं आहे. नारळाच्या झाडांची पाने झावळ्या, हे पण बरोबर आहे. नवरदेवाची आई वरमाई, हे सुद्धा योग्य आहे. जगाचा नाश होण्याची वेळ दुष्काळ, हे चुकीचं आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. दुसरं आहे जमिनीखालून गेलेला रस्ता भुयार, बरोबर आहे. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, बरोबर आहे. जमिनीचे दान भूदान. बातमी आणून देणारा वृत्ती निवेदक, हे चुकीचं आहे, म्हणून आपल्या इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हे चुकीचं आहे. तिसरा प्रश्न बघा, ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे अनुपम, बरोबर आहे. ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा परोपकारी, हे चुकीचं आहे, कारण ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा तो ऋणी असतो. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा अजानुबाहू, बरोबर आहे. ज्याने खूप ऐकले आहे असा बहुश्रुत, हे सुद्धा बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 4 पाय असलेला चतुष्पाद, हे सुद्धा बरोबर आहे.
पुढचं बघा, सैन्याची गोलाकार केलेली रचना चक्रव्यूह हे सुद्धा बरोबर आहे. स्वतःच्या हिताचा त्याग करणारा स्वार्थी हे चुकीचं आहे, त्याला निस्वार्थी म्हणतात, म्हणून मग इथे चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक 3. दगडासारखे हृदय असलेला पाषाण हृदयी हे पण बरोबर आहे. पाचवं बघा, दोन नद्यांमधील प्रदेश दोआब बरोबर आहे. दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम बरोबर आहे. दारावरील पहारेकरी शिपाई हे चुकीचं आहे. दोनदा जन्मलेला द्विज, म्हणून मग इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये शब्दसमूह आणि त्यावरील स्वाध्याय स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.